तर नमस्कार सगळ्यांना. आता बघा, नेहाताईंनी एक दिवस आधी व्हिडिओ टाकलेला आहे. मी बघितलं होतं बरं का, पण काय मला कळेना की नेमकं ह्याच्यावर आपण उत्तर काय द्यावं, आपण म्हणावं काय. सगळ्यांनी कमेंटा करून तर रिकामी झाले तेच. काय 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 काय, कोण चांगलं म्हणते, कोण वाईट म्हणते, कोण काय म्हणते, कोण काय म्हणते, कोण काय का म्हणा, पण ताईंनी म्हणायला नव्हतं पाहिजे. ताई काय करायला लागले त्या व्हिडिओतनं घेते त्या, मोबाईल तर चालूच आहे, त्यातनं म्हणते त्या की तुम्ही कमेंट करता कुठं योगिता काळीच आहे, कुठं काहीच आहे. ती कमेंट म्हणणाऱ्यांनी म्हणू द्या हो, पण मला असं वाटत नव्हतं की माझ्या नंदनं सुद्धा मला म्हणावं. ते कमेंटच्या नावाखाली तुम्ही मलाच म्हणून घेतलं की असं बोलता येत नाही. मला तर काय तोंडावर बोलणार नाही ते व्हिडिओतनं पण मला बोलू शकत नाही त्या की योगिता काळी असं वगैरे. पण कमेंटाच्या नावाद्वारे असं म्हणता येते ना की योगिताला कमेंट करायला लागला, काळी महिना कुठं काय आणि काळ्या तोंडाची. अभय कमेंट करू द्या, तुम्ही वाचू नका ना, आणि वाचलं तर व्हिडिओ पण काढू नका त्या बदल्यात. कशाला काढायचा व्हिडिओ? काय तर म्हण योगिताला म्हणता, परत भैया चांगला व्हिडिओ काढते तरी तुम्ही नावं ठेवता. ठेवू द्या नावं, आम्ही कमेंट वाचत नाव, आम्ही इग्नोर करतो. चांगली कमेंट वाचायची आणि चांगल्यांना चांगल्या म्हणणाऱ्यांसाठीच आपण व्हिडिओ काढायचा, एवढीच गोष्ट ध्यानात ठेवायची. तुम्ही सुद्धा तीच गोष्ट ध्यानात ठेवायची की तुम्ही पण जरी व्हिडिओ काढलं ना कसलं पण, तर तुम्हाला जी चांगलं म्हणते ते का त्यांच्यासाठीच व्हिडिओ काढायचं, जी वाईट म्हणते ते त्यांच्यासाठी आपल्याला व्हिडिओ काढायचाच नाही, मेन गोष्ट. आणि आजपर्यंत बघा तुम्ही आमचा व्हिडिओ टिकटॉकपासून कोण कोण बघते ना त्यांना माहिती आहे की ह्या दोघांनी सगळ्यांनी मिळून काय कष्ट घेतले ते. आपण पत्र्याच्या घरातनं डायरेक्ट बांधलेल्या घरात कसं काय आलाव, तर त्यामागं भरपूर सारी मेहनत आहे. आणि ती मेहनत तुम्ही ज्यांनी ज्यांनी टिकटॉकपासून व्हिडिओ बघितलात ना त्यांना सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळं आपल्याला कुणाला काय म्हणायची पण गरज नाही, कुणाला सांगायची पण गरज नाही. आपण फक्त इग्नोर करत राहायचं आणि इग्नोर केल्यामुळेच आज आपण इथपर्यंत पायरी चढलेला हवं, नाहीतर कधीच गळटून माघारी परतला असतो. तसं काय न करता आपण यशाची पायरी इथवर गाठत आलेला, अजून लय पुढं जायचं आहे आपल्याला, असं म्हणणारी सुद्धा आहे ती की आपल्याला अजून लय पुढं जायचं आहे आणि त्यांच्याच आशीर्वादानं आपल्याला पुढं जायचं आहे. त्यामुळं ताई तुम्ही कमेंटच्या नावाखाली मला काय म्हणू नका. आता तुम्हाला वाटेल योगिता म्हणली म्हणली, कारण तिला पण काहीतरी वाटतं की सारखं सारखं असं म्हणल्यावर. त्यामुळं कमेंटामधली पण लोकं जे आहेत ना त्यांनी पण म्हणू नका, आणि माझ्या घरची पण आहेत ना सगळी कोण आपली आपली त्यांनीसुद्धा म्हणू नका, कोणी टेन्शन घेऊ नका कशाचंसुद्धा.
म्हणू द्या कुणाला काय म्हणायचं ते म्हणू द्या आपलं. हां काय हायवे बरं जाऊ द्या असं म्हणून सोडून द्यायचं. आणि ज्यांनी चांगली केली ना, वाव तुमचा व्हिडिओ खूप छान असतात, आम्हाला आवडतात, बघायला छान वाटतं, धन्यवाद धन्यवाद म्हणायचं आणि पुढं जायचं. दुसरं काय सुद्धा नाही. कमेंटमधली फक्त कमेंटमध्ये येते, आपल्यासमोर नाही ती. ती कमेंटमधली जरी समोर आली तरी आपल्याला समोर असं म्हणूच शकत नाही ते, असा विषय आहे. त्यामुळं कोणीसुद्धा ताईनीसुद्धा लोड घेऊ नका ताई, तुम्हाला सांगते. आणि कमेंटवाल्याने तर काय लोड घेऊच नका, आणि घेतला तर ती तुम्हालाच भारी पडणार आहे. त्यामुळं बघा माझं सांगायचं काम होतं, मला जी वाटलं ती मी सांगायला लागले, कारण सगळीजण म्हणते ती ना ती काय वाटत नाही, पण आपले म्हणल्यावर मला लय राग येतो. त्यामुळं नेहाताई तुम्ही जे म्हणला का म्हणजे तुमच्या तोंडनं मला चांगलं वाटलं नाही, बस एवढं मला सांगायचं आहे की कमेंट योगिताला म्हणते ती काळी आहे आणि काय आहे. नो, तुम्ही तुमच्या तोंडाला शोभत पण नाही, तुम्ही म्हणू पण नका तसं. जाऊ द्या, ती पुढचं म्हणताय ना विषय सोडून द्यायचा, ऐकायचा आणि विषय कटअप करायचा. आणि बाकीचं पण म्हणलं की आपलं व्हिडिओ चालत नाही तर चांगलं केलं तरी चालत नाही तर, आणि भानाचं केलं तरी चालत नाही तर, त्याचा आपल्याला विषय घ्यायचा ना. आपण फक्त पुढं चालत राहायचं, चलू अगर न चलू. तुम्ही माझ्या चॅनलवर बघत असाल, मी चलो अगर न चलू, माझं रोज एक काही ना व्हिडिओ असते, तसं तुम्ही पण टाकत जा. त्यामुळे टेन्शन काय घेत जाऊ नका. तुम्ही 2-4 दिवस व्हिडिओ टाकलं नव्हतं म्हणून मी फोन केला होता तुम्हाला, पण परत काय तुम्हालाच माहिती आता काय नेमकं कारण होतं, पण तुम्ही सांगितलं मला की काय टाकावं कळेना आणि प्रॉब्लेम पण होता म्हणून. पण असू द्या, इथनं पुढं तरी रोज व्हिडिओ टाकत जाऊ. आपली पोरगी आहे, पुरीला घेऊन काय तर खटाटोप खटाटोप करत राहणं गरजेचं आहे हो, कारण खटाटोप केल्याशिवाय पर्याय नाही. तर चला असो, कुणाला आपल्याला काय म्हणायचं पण आणि आपल्याला म्हणून पण घ्यायचं. आपण बघणे, हां, इग्नोर करणे, पुढे जाणे, ओके. असं माझं तर असं आहे बघा. आणि कसं आहे, तुम्ही तुम्ही म्हणा किंवा घरातली कोण पण असू द्या, असं काळं म्हणलं ना मला लय वाईट वाटतं बरं का तुमच्या तोंडातनं असं म्हणलेलं. खरंच ती पुढच्यानं म्हणलं म्हणून सांगताना का असं ना, पण ती मला वाईटच वाटणार. त्यामुळं तुम्ही कोणीसुद्धा म्हणू नका. हाय तर हाय, देवाने दिलेलं आहे, ते काय माझं आता मनानं केलेलं नाही. आणि पहिल्यापेक्षा बरी दिसते मी. पहिला जशी टिकटॉकच्या व्हिडिओमध्ये होती ना तशी नाही आहे योगिता आता जरा, मला तर वाटते, बाकीच्यांचं काय माहीत नाही. आणि प्रत्येकाने कमेंट करते ती पण आता मी इग्नोर करते, त्यामुळं आजपर्यंत आपल्याला यश मिळालेलं आहे. आणि इथनं पुढं पण आपल्या यूट्यूब फॅमिलीच्याच आशीर्वादानं यश अजून मिळत राहणार आहे. तर चला, ले काय बोलावं कळत नाही हो, बोलणाऱ्यांना माहिती. इथं नवीन माणसं मोबाईल घेतलं का तता पप्पा तता तता असं होतं. तर असू द्या. आल्या आत्या, आल्या बघा. आत्याला आमच्या लय बोलू वाटते व्हिडिओत.
काळ काळ कोण म्हणताय बर? माझी काळी तीच गोरी असती, चांगली दिसत असती, काळी चांगली दिसत असती.
तोंडानं काळी असली, तोंडावर दिसण्यानं काळी असली तरी मनानं
मनानं शुद्ध.
तर बघा माझ्या सासूबाई एवढं बोलण्यासाठी आल्या. आपल्या नेहाताईच म्हणले तर तुमची मग काय तुमची पोरगी.
नेहाताई म्हणले काय? अगं नेहा नाही, नेहा म्हणल्यावर तुला राग येतो छकुले, तुला सांगते. अगं काळी म्हणते काय तिला?
म्हणजे त्या मला काळी म्हणल्या नाही त्या, त्या असं म्हणत होत्या व्हिडिओत ना की म्हणजे
लोकांबद्दल होय. लोकांना काय पडतंय, लोकांना तेवढंच पडतंय. भांडणं बी पटत नाही, ते चांगलं चाललेलं बी पटत नाही. तुम्हाला काहीच बघू वाटत, काय बघू तर काय वाटतं ते सांगा.
म्हणजे त्या म्हणत होत्या की कसलं पण व्हिडिओ टाकलं तरी तुम्हाला काय पटतच नाही, त्यात बिचारे ते योगिताला कशाला काळ म्हणता ह्या.
काळं म्हणते, काळं का का बरं म्हणता हो तुम्ही काळं? गोरं म्हणजे लय गोरं असल्यावर लय चांगलं वाटतंय काय? हा, काळं गोर दिसत नाही काय? हा, ती ब्युटी पार्लरला जाऊन जाऊन गोरं करता हो तुम्ही.
मग ह्यांना मग ह्यांना काळं पण दाखवावं लागेल, काळं तोंड करून कशी दिसते.
हा,
मग काळं म्हणायचं बंदच करते.
तुम्हाला काळं मग चांगलं दिसत नाही, गोरं असल्यावर बी चांगलं दिसत नाही.
सगळ्याला नावच ठेवायच्या.
सगळ्यांना नावं ठेवायचं. कॉमेडी बी तसंच, कॉमेडी केलेलं पटत नाही तुम्हाला, भांडणं म्हणलं तर पटत नाही. नेमकं काय करावं तर नेमकं काय करावं? हा,
जाऊ द्या, असू द्या. आपल्याला सांगायचं एवढंच होतं की ताईने मला म्हणायला नव्हतं पाहिजे की काळी म्हणला ताई. जाऊ
अगं ती लोकांबद्दल म्हणली.
लोकांबद्दल म्हणल्या पण त्यांच्या तोंडनं चांगलं वाटलं नाही मला. मला असं सांगायचं होतं ताई तुम्ही म्हणला हो त्यांच्या, म्हणजे त्यांनी पुढचं म्हणताय असं म्हणलं मग तरी मला ते वाईट वाटलं, म्हणू नका परत.
काय म्हणणं काय छकुले अगं.